नमस्कार मैत्रिणींनो, Jayashri Collectionच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व सख्यांचं खूप सारं स्वागत आहे. महिला दिन येतोय आणि महिला दिन स्पेशल आपण पन्नास टक्के ऑफमध्ये काही दागिने देऊ केलेले आहेत. साज शृंगारामध्ये सर्वात प्रामुख्याने महिलांचा आवडतीचा साज म्हणजे चुडा. अगदी बरोबर मैत्रिणींनो, खूप सुंदर असा चुडा. या चुड्यामध्ये आपला हात खूप सुंदर दिसतो. वेगवेगळ्या कलरच्या बँगल्स अथवा हिरव्या चुड्यामध्ये प्रामुख्याने चुडा परिपूर्ण करण्यासाठी गोल्डन बँगल्सचा खूप मोठा हातखंडा आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसतो. हिरवा चुडा परिपूर्ण होण्यासाठी हिरव्या बँगल्स खूप छान दिसतात. आपण फोर पीस सिक्स पीस पन्नास टक्के ऑफमध्ये उपलब्ध केलेले आहेत. तर पाहूयात की आपण कोणत्या बँगल्स उपलब्ध केलेल्या आहेत. मैत्रिणी, खूप नाजूकशा अशा ह्या बँगल्स आहेत, गोल्डन बँगल्स. त्याच्यावरती चकाकी तुम्ही पाहू शकता, शाईन अगदी खूप सुरेख आहे. डेली यूजमध्ये अजिबात काळ्या न पडणाऱ्या या सुंदर अशा बँगल्स, काही याच्यामध्ये आठ बँगल्स सुद्धा अवेलेबल आहेत. आणि ह्या बँगल्स आपल्या सर्व सख्यांसाठी एकशे दहा रुपयामध्ये आपण उपलब्ध केलेल्या आहेत. मैत्रिणींनो, बँगल्सच्या डिझाईन्स पाहून घ्या, त्याची शाईन, त्याची चकाकी बघून घ्या. खूप सुरेख दिसणाऱ्या डेली यूजमध्ये येणाऱ्या या बँगल्स रोजच्या वापरात अजिबात काळ्या पडत नाहीत. आणि खूप सुरेख अशा या बँगलचा स्क्रीनशॉट घ्या, एकशे दहा रुपये मात्रमध्ये. पुढील बँगल्सकडे येऊया. फोर पीसमध्ये थोड्याशा जाडसर अशा डिझाईन्सच्या बँगल्स आहेत आणि त्याची किंमत अगदी एकशे तीस रुपये मात्रमध्ये आपण देऊ केलेले आहेत. पन्नास टक्के ऑफमध्ये ह्या बँगल्स आपण उपलब्ध केलेल्या आहेत. डिझाईन्स बघून घ्या, शाईन बघून घ्या आणि तुमच्या आवडतीची ही बँगल्स तुम्ही ताबडतोब स्क्रीनशॉट घेऊन आपल्या बुकिंग नंबरवरती बुकिंग करून घ्यायची आहे. महिला दिन स्पेशल आपण ह्या चुड्यामधील गोल्डन बँगल्स एकशे तीस रुपयामध्ये तुम्हा सर्व सख्यांसाठी उपलब्ध केलेले आहे. खूप सुंदर अशा डिझाईन्स, त्याची शाईन तुम्ही पाहू शकता, त्याचं मॅट गोल्ड तुम्ही पाहू शकता. सोन्यालाही लाजवतील अशा ह्या फोर पीस बँगल्स तुम्ही ही सर्व डिझाईन्स अगदी जवळून पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि आपल्या बुकिंग नंबरवरती ह्या बँगल्स तुम्ही बुक करू शकता. शेवटची डिझाईन दाखवतीये. खूप सुरेख अशी बँगल्स, तुमची बँगल्स, आवडती बँगल्स ताबडतोब तुम्ही ह्या बँगल्स बुक करू शकता. याचसोबत आपण सिक्स पीस बँगल्स उपलब्ध केलेले आहेत. मैत्रिणींनो, सहा पीसमध्ये एक मधली बँगल थोडीशी जाडसर, त्याच्या बाजूच्या चार पी दोन बँगल्स थोड्याशा बारीक, अशा या सिक्स पीस बँगल्स आहेत आणि त्या फक्त सव्वा दोनशे रुपये मात्रमध्ये आपल्या सर्व सख्यांसाठी उपलब्ध केलेले आहे महिला दिन स्पेशल आणि महिलांच्या साज शृंगारामधला प्रामुख्याने आवडतीचा चुडा हा आता जयश्री कलेक्शनच्या बँगल्सनी सजणार आहे. खूप सुरेख असा हा चुडा आणि सिक्स पीस बँगल्स सव्वा दोनशे रुपये मात्र मध्ये आपण आपल्या सर्व सख्यांसाठी उपलब्ध केलेला आहे. मैत्रिणी, तुम्हाला काय करायचंय? पट पटकन एक मोबाईल उचलायचा आहे, तुमची आवडती बँगलचा स्क्रीनशॉट काढायचा, आपल्या बुकिंग नंबरवरती तुम्हाला लगेचच तुमची आवडती बँगल्स बुक करायची. धन्यवाद मैत्रिणी.